नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आज महाराष्ट्र म्हणतोय आणि ते चुगली बॉक्सचं काहीतरी आहे की चक्रव्यूह, भाऊचा चक्रव्यूह, असं काहीतरी आपल्याला ते सेगमेंट आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्या सेगमेंटमध्ये जे भाऊचा चक्रव्यूह त्याच्यामध्ये चुगली बॉक्स आहे एक की व्हिडिओ दाखवण्यात येणार किंवा मग कोणाची काहीतरी रितेश भाऊ काहीतरी चुगली सांगणार, असं काहीतरी असणार आहे. तर त्याच्यामध्येच अभिजीत सावंत ह्याला अंकिता वालावलकर हिची चुगली सांगितलेली. आपण ते बोललेलोच होतो, आपल्या लाईव्हमध्ये पण बोललो होतो, आपल्या रिव्ह्यूमध्ये पण बोललो होतो आणि वारंवार आपण बोलत आलेलो आहे की टीम बी हे अभिजीत सावंतच्या मागून त्यांच्यावरती विश्वास नाही टाकत आहे आणि त्यांच्या मागून कुजबूज करतात ते, त्याच्या मागून त्याच्यावरती विश्वास नाही करत आहे. अभिजीत सावंत हा चांगला खेळतोय कारण की त्याचा एक गेम प्लॅन आहे, त्याचा एक सॉफ्ट कॉर्नर निकीसाठी असेल किंवा मग त्याची काय भांडणं नसेल तर तो निकीसोबत का भांडेल असं त्याचं काही आहे, त्याचा तो गेम प्लॅन आहे. पण अंकिता वालावलकरला हे काही त्यांच्या टीम बीवाल्यांना ते काही आवडत नाही आहे, म्हणून ते त्यांच्या मागून त्याला बोलले होते की तो एक मोठा शो जिंकून आला आहे, त्याला इन्सिक्युरिटी आहे. तर आपण तेव्हाच बोललो होतो की हे विकेंडला हे बोलणार आणि ती थिनगी पेटणार, तर ती थिनगी पेटलेली. अभिजीत सावंत हा मॅच्युअर माणूस आहे खरं म्हणलं तर, तो काही थिनगी ही पेटून देणार नाही आहे, कारण की त्याला जो जसा रिस्पॉन्स भेटतोय भाऊंकडून, पण तो काही थिनगी पेटून देणार नाही. पण त्याला वाईट वाटले, तो म्हणला मला खरंच वाईट वाटलेलं आहे. अंकिता त्याची जाऊन माफी मागितलेली अंकिताने. अंकिता म्हणली की माझा हा इंटेन्शन नव्हता, पण तू असं काहीतरी करून जातो की आमचं ते इंटेन्शन होऊन जातं. तर मित्रांनो टीम बी ही काही फुटलेली नाही. बरेच जण म्हणत असेल की टीम बी फुटणार का, टीम बी फुटणार का, पण टीम बी काही फुटणार नाही आहे. सगळी चांगले मनाची माणसं आहे. सूरज पण चव्हाण तो पण त्यांच्यामध्येच आहे. बरीच जण म्हणत होते की टीम एवाले त्यांना भडकून त्यांना बाहेर काढते, पण असं काही होणार नाही आहे, तो पण त्यांच्यामध्येच आहे. टीम बी ही अजूनपर्यंत आहे. टीम ए फुटणार आहे, फुटली तर टीम ए फुटणार, घनश्याम फुटणार, वायब्या फुटणार, इरिना फुटणार किंवा जान्हवी हे तर फुटलेलेच आहे, तर ते फुटतील. तुमचं मत काय तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.